New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकसभा निवडणूक 2024मध्ये सध्या चांगलीच चुरस वाढलेली आहे. अनेक छोटे मोठे पक्ष आपल्या आवडत्या पसंतीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देताना आपल्याला पाहायला मिळतात. आता आपल्यासोबत आहेत सागर चाळकेजी. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की नक्की राजकीय वर्तुळामध्ये सध्या काय स्थिती आहे.
इचलकरंजी शहरामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा सरुडकर, ज्या वेळेला एक महिन्यापूर्वी अशी परिस्थिती होती की ह्या हातकणंगले तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला उमेदवार कोण मिळते किंवा उमेदवारच नाही अशी परिस्थिती होती. पण इचलकरंजी शहराचा इतिहास आहे की एखाद्या व्यक्तीला अचानकपणे शहरामध्ये आपण डोक्यावर घ्यायचं आणि त्याला चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायचं, त्याची प्रचिती आपण 2009ला राजू शेट्टींच्या रूपानं होती, 2019ला धैर्यशील मानेंच्या रूपानं झाली आणि आज 2024मध्ये सत्यजित आबा सरुडकर 15 दिवसापासून असं वातावरण झालेलं आहे की इचलकरंजी शहराचे प्रत्येक नागरिकांच्या तोंडामधून असं आहे की आपल्याला बदल करायचा आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे चिन्ह आहे मशाल, एक स्वाभिमान महाराष्ट्राचा, उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी आपल्याला राहायचं आहे, असं वातावरण या हातकणंगले मतदारसंघात झालेलं आहे.
सर, आता एकंदरीत बघितलं तर राजू शेट्टी असतील, हे चळवळीचे कार्यकर्ता राहिलेले आहेत किंवा धैर्यशील माने हे एक युवा नेते राहिले आहेत, त्यांनाही संधी दिली गेली आहे. मतदार राजांनी पाटील यांच्या पाठीशी का उभं राहावं असं तुम्हाला वाटतं? नक्की काय बदल ते करणार आहेत, काय अपेक्षित आहे?
एक तर धैर्यशील मानेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर धैर्यशील माने उदाहरणार्थ माने घराणं 1978ला पहिल्यांदा त्यांचे आजोबा बाळासाहेब माने खासदार झाले, ते जवळजवळ 94पर्यंत खासदार होते. त्यानंतर 99पासनं 2009पर्यंत त्यांच्या मातोश्री निवेदिता माने वहिनी त्या खासदार झाल्या. त्यानंतर धैर्यशील माने 5 वर्षे, म्हणजे जवळजवळ 35-40 वर्षे खासदारकी यांच्या घरात आहे. आणि मग एवढ्या वर्षे खासदारकी असूनसुद्धा या इचलकरंजी शहराची एखादी संस्था तरी कुठली साधी पतसंस्था तरी त्यांनी उभा केल्या का मला सांगावं. आणि मग किती वर्ष हे माने घराण्याचं पाठीशी राहायचं लोकांनी, आणि लोकांना हा बदल हवा असतोय. बदल ह्यासाठी हवा असतोय की सत्यजित पाटील सरुडकर जे महाविकास आघाडीचे उमेदवार, साधा कार्यकर्ता आहे, दोनदा त्यांना आमदारकी भोगल्या आणि एक लोकांच्या डोंगर कपारीत राहणारा, लोकांच्यात वावरणारा, लोकांच्यात मिक्स होणारा असा कार्यकर्ता आहे. त्यामुळे लोकांच्या पसंतीला एकमेव उतरलेला कार्यकर्ता म्हणून सत्यजित आबा सरुडकर ह्यावेळेला ठरतील असं आमचं ठाम मत आहे.
कुठेतरी शहराचा रखडलेला पाणी प्रश्न असू दे किंवा आता धैर्यशील मानेंच्या बाबतीत विकास कामं रखडली गेलेली असू शकतात, पण कुठेतरी याची नाराजी म्हणून, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की प्रत्येकाच्या तोंडी सत्यजित आबांचं नाव आता आहे, ही कुठेतरी नाराजी आहे म्हणून या नवीन उमेदवाराला संधी दिली गेली आहे असं तुम्हाला वाटतंय का?
धैर्यशील माने 5 वर्षापासून खासदार होते. या इचलकरंजी शहरात मला वाटतं ज्या वेळेला तिने ह्याचं सरकार आलं, शिंदेंचं सरकार आल्यानंतर जवळजवळ 1.5-2 वर्ष त्यांना मुंबई आणि दिल्लीमध्ये राहण्यातच इंटरेस्ट जादा होता. इचलकरंजी मतदारसंघात कधीच लोकांनी बघितलं नाही. तुम्ही जर जनतेच्या मुलाखती घेतला तर पूर्वीच्या 3.5 वर्षाचा महाविकास आघाडीचा कार्यकाल आणि त्यानंतर शिंदे सरकार आल्यानंतर त्यांना काय दिल्ली आणि मुंबईची गोडी लागली आम्हाला माहीत नाही. त्यांनी मतदारसंघाकडे बघितलंच नाही. आता उदाहरण परवा मी सांगितलं की नागपूरासनं रत्नागिरी जाणारा हायवे, त्या हायवेचं 10-12 हजार कोटीचं बजेट असलं आणि त्यामध्ये 5,000 कोटी जर आपल्या एरियातनं रस्ता गेला असला तर ते पण रस्त्याचं त्या जाहिरातीमध्ये ॲड केले, म्हणजे ते विकास मी केला. अशा प्रकारच्या खोट्या वल्गना या धैर्यशील मानेंनी या मतदारसंघात केलेल्या आहेत. हा माणूस मतदारसंघात दिसत नाही. इचलकरंजी शहरामधले एक 10 लोकांची नावं, व्यापारी समाजाची एक 10 नावं, मराठा घराणं जे इचलकरंजी शहरात त्यांची एक 10 नावं, लिंगायत समाजाची एक 10 लोक राहतात त्यांची एक 10 नावं, त्यांना माहीत आहे का? त्यांनी कधी सांगू द्या ती 10-10 नावं प्रत्येक समाजाची. जर तुम्ही एवढं 40 वर्षाचं नातं इचलकरंजी जे आपलं सांगताय तर प्रत्येक समाजाचे एक 10-10 कार्यकर्ते, 10-10 घराणं त्यांची नावं सांगावं त्यांनी इचलकरंजी शहरामधील लोकांना. मग आपण समजू शकतो की जनतेतला खासदार आहे. जनतेमध्ये कधीच ते आलेले नाहीत आजपर्यंत आणि त्यामुळे त्याचा फटका त्यांना आज बसतोय. दुर्दैव असं आहे की त्यांचा फॉर्म भरायच्या आधी एकनाथ शिंदेना 2 दिवशी तर जोडण्या लावायला वेळ आहे. त्यानंतर फॉर्म भरताना एकनाथ शिंदे आले आणि परवानी 2 दिवसापूर्वी मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब 2 दिवस त्या ठिकाणी तळ मारून बसले पंचशील हॉटेलला. म्हणजे एखाद्या कॅन्डिडेटसाठी लोकसभेच्या मुख्यमंत्र्यांना एवढी ताकद लावायला लागत्या, ह्यातच त्यांचा पराभव निश्चित आहे. आणि एकनाथ शिंदेनी माझ्याकडे अशी खास बातमी आहे की एकनाथ शिंदेनी परवा जाताना सांगितलं परवा दिवशी की बाबा मी तुझ्यासाठी आता 3 वेळा या शहरामध्ये आलो, कोल्हापूर शहरात, आणि तू एवढं वाईट काम सगळं केलं आहेस की लोकांची संपर्क ठेवला नाहीस, सगळ्या लोकांच्या तक्रारी गेल्या, प्रत्येक कामामध्ये टक्केवारी खाणं, त्या दलालाकडनं किंवा त्या PNच्याकडनं इस्लामपूरमध्ये माझे काही मित्रमंडळी त्यांच्याकडं ते नाव गेलं आहे, सगळ्या ठिकाणी यड्रावकर साहेबांचं काहीतरी काम तिने DPDCतनं मंजूर केलं होतं, त्यांच्याकडनं पैसे मागितलं. अशा बऱ्याच तक्रारी मुख्यमंत्र्यांच्याकडे त्या तक्रारी गेल्यात आणि मुख्यमंत्री जाताना हात जोडून गेले, दर्शील बाबा आता मी माझं जेवढं काम करायचं तेवढं केलो आहे काय, तर तू आता इथनं पुढं तुझं नशीब, निवडून आलास तर तुझं नशीब आणि पडलास तरी बी तुझं नशीब, असं सांगून हात जोडून ते मुंबईला गेले. अशी माझ्याकडं खात्रीलायक बातमी आहे मॅडम.
आता 1 मेला दोन्ही सभा एकाच दिवशी आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे असू दे किंवा महायुतीचे असू दे, काय नेमकी चुरस आहे आणि कशा पद्धतीनं याची तयारी सुरू आहे?
दोन्ही सभा इचलकरंजी शहरात असल्यामुळे दोन्ही सभा चांगल्या होणार, पण आम्हाला इचलकरंजी महाराष्ट्राचे नेतृत्व एकमेक महाराष्ट्र दिन स्वातंत्र्य दिन 1 मे रोजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी हिंदुत्वाचा नारा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे वडील बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व रुजवलं. आता काही लोक आम्ही हिंदुत्वाचे दायित्व किंवा आम्ही हिंदुत्व ताब्यात घेतले असं जे वल्गना करतात, पण खरी जर सुरुवात कोण केली असेल तरी बाळासाहेब ठाकरेंनी केली आणि त्यांचाच वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे चालवतात. आज मला सांगा, तुम्हाला जर सगळं तुमचं सत्ता आहे, तुम्ही एवढी सगळी कामं केला आहे, तर मोदींची सभा जोडण्या लावायसाठी मुख्यमंत्री 3-3 वेळा यायला लागते. आता एवढं काय कमी म्हणून की आता ते उत्तर प्रदेशच्या योगींना, अहो उत्तर प्रदेशचे तिथं उदगार रोजगार धंदा नाही, आमच्याकडं कामगार सगळे इथं एअरजेट आणि प्लेन लुमवर कामाला येतात आणि ते योगी आता येऊन आम्हाला काय सांगणार दिसतं शहराला? आमचं शहर एकदम चांगल्या पद्धतीनं चालू आहे इथं, त्यामुळे योगीने येऊन आम्हाला इथं काय शहाणपणा सांगायची गरज नाही. आज आम्हाला जी गरज आहे, 1 मे महाराष्ट्र दिनादिवशी महाराष्ट्राचा नेता की जो महाराष्ट्राच्या मातीतला आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा या ठिकाणी होणार आहे. तुम्ही कितीही ताकद लावा, कितीही पैसे देऊन माणसांना, आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राचे अस्मिता शरद पवार यांची सगळ्यात मोठी सभा होईल, आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो.
धन्यवाद साहेब तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरामॅन सॅम संजापुरेसह news reporter Harshada Kamat, new express news 24, Ichalkaranji.